नवरात्र उत्सवादरम्यान शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीनं दुर्गा दौडीचं आयोजन केलं जातं. यंदाही Kolhapur आणि इचलकरंजीत दुर्गामाता दौड उत्साहात झाली. Kolhapur आतील छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवमूर्तीचं पूजन आणि प्रेरणा मंत्र झाला. त्यानंतर शहराच्या मुख्य मार्गावरून दुर्गामाता दौड निघाली. तर इचलकरंजीत निघालेल्या दुर्गामाता दौडमध्ये शिवभक्त आणि धारकऱ्यांचा उत्स्फूर्त सहभाग होता. शिवाय महिलांची संख्याही लक्षणीय होती.
श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीनं नवरात्रोत्सव काळात दुर्गामाता दौड काढली जाते. Kolhapur आतील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून दुर्गामाता दौड काढण्यात आली. प्रारंभी शिवभक्त आणि धारकर यांनी छत्रपती शिवरायांच्या मूर्तीचं पूजन केलं. त्यानंतर प्रेरणा मंत्र झाला. भगव्या ध्वजाचं पूजन करून राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजीराजे यांच्या वेशभूषेत धारकरी घोड्यावर स्वार झाले होते. जय श्रीराम, सीतामाता, भारत माता, भवानी माता यांचा जयघोष करत निघालेली दुर्गा दौड करवीर नगर वाचन मंदिर, बिंदू चौक, अयोध्या टॉकीज, शनिवार पेठ, पोस्ट कार्यालय मार्गे पापाची तिकटी, महापालिका मार्गे पुन्हा शिवतीर्थावर आली. तिथं देशाच्या संरक्षणाची सामूहिक शपथ घेण्यात आली. यावेळी शहर कार्यवाहक आशिष लोखंडे, प्रसाद खोत, गोवर्धन समगे, अनिश यादव, अनिश पाटील, नितीन काळे, विपुल मस्कर, निलेश पाटील, रोहित अतिग्रे यांच्यासह धारकरी आणि शिवभक्त उपस्थित होते. दरम्यान कसबा बावडा इथंही आज दुर्गामाता दौड काढण्यात आली. त्यामध्ये अनेक महिला सहभागी झाल्या होत्या. इचलकरंजीतील दुर्गा दौडमध्ये शेकडो युवकांनी भगवा फेटा, पांढरी टोपी परिधान करून आणि भगवा ध्वज हातात शस्त्र घेऊन सहभाग नोंदवला. विविध मंदिरांमध्ये आरती, रांगोळी आणि पुष्पवृष्टी करत इचलकरंजीतील विविध भागात या दौडचं स्वागत करण्यात आलं. गेले दहा दिवस सुरू असलेल्या दौडचा आज विजयादशमीला समारोप झाला. यावेळी आमदार राहुल आवाडे, भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख रवींद्र माने, महापालिकेच्या आयुक्त पल्लवी पाटील, शिवप्रतिष्ठानचे गजानन महाजन, प्रसाद जाधव यांच्या हस्ते ध्वजपूजन करून शंखनादानं दौडला प्रारंभ करण्यात आला. या दौडमध्ये भगवे फेटे परिधान केलेले युवक, युवती आणि पारंपरिक वेशभूषेतील महिला मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या.